पुणे मुंबई एक्सप्रेस मार्गावरून एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बातमी समोर आली आहे. ओडेशी बोगद्याजवळ गॅस टँकर पलटी होऊन प्रोपेलिन वायूची गळती सुरू असल्याने गेल्या बावीस तासापासून संपूर्ण एक्सप्रेस वे ठप्प झाला आहे. मुंबईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद असून पंचवीस ते तीस किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. हजारो प्रवासी अडकून पडले असून परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच भयावह होत चालली आहे.
पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील आडोशी बोगद्याजवळ तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे पाच वाजता अत्यंत ज्वलनशील प्रोपोलिन गॅसने भरलेला टँकर अचानक पलटी झाला. अपघातानंतर टँकरमधील गॅस गळती सुरू झाली आणि मोठा स्फोट होऊ नये यासाठी प्रशासनाने तात्काळ खबरदारी घेत मुंबईकडे जाणारी संपूर्ण वाहतूक बंद केली. या अपघातामुळे आडोशी बोगद्यापासून थेट लोणावळ्यापर्यंत आणि पुढे तब्बल पंचवीस ते तीस किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. या रांगांमध्ये कुटुंबीय, लहान मुले, वृद्ध नागरिक, रुग्णवाहिका आणि जीवनावश्यक सेवा अडकून पडल्या आहेत. अनेक प्रवासी बारा ते अठरा तासांहून अधिक काळ वाहनात अडकले आहेत. अन्न, पाणी, टॉयलेट यांची कोणतीही सुविधा नसल्याने प्रवाशांना अक्षरशः भीषण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. काही ठिकाणी वाहन चालकांनी रस्त्यावरच रात्र काढल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान घटनास्थळी गॅस तज्ज्ञ, अग्निशमन दल, पोलीस आपत्ती व्यवस्थापन पथक आणि क्रेन तैनात करण्यात आली. टँकर बाजूला करण्याचे काम, गॅस गळती रोखण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रोपोलिन गॅस अत्यंत ज्वलनशील असल्यामुळे परिस्थिती अत्यंत संवेदनशील असून सुरक्षेच्या कारणास्तव वाहतूक अद्याप सुरू करण्यात आलेली नाही. पोलीस प्रशासनाकडून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना जुना पुणे मुंबई महामार्ग एन एच फोर्टी एट वापरण्याचे आवाहन करण्यात आले आहे. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात येईपर्यंत द्रुतगती मार्गावरील प्रवास टाळण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
पुणे मुंबई महामार्गावरील ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून प्रवाशांनी घाई न करता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. परिस्थिती नियंत्रणात येताच वाहतूक सुरू होण्याबाबतचा अधिकृत निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत पर्यायी मार्गाचा वापर करा आणि अनावश्यक प्रवास टाळा.